मावळत्या सूर्याबरोबर कांताची चिता शांत शांत होत होती. उरला सुरला चितेचा धूर वाऱ्याबरोबर भरकट आसमंत गाठत होता. केरबा निराश होऊन धुरांचा लोट एकटक पाहत बसलेला. मागून मारुतीने हळूच केरबाचा खांदा दाबला आणि म्हणाला, जाऊ दे गड्या, असा खचू नकोस, चल आता घरला, म्हातारी वाट बघत असल. आणि आता माणसं बी कटाळ्यात, सांच्याला थांबणं बरं नव्हं. मनगटाने डोळे पुसून वय चल असं म्हणत केरबा सगळ्यांबरोबर निघाला. जाता जाता तो कांताच्या चितेकडे वळून वळून बघत होता. कोवळ्या वयात आई होण्याची जबाबदारी पेलू शकलं नाही कांताचं कृश शरीर. आणि मग एक दिवस 2 वर्षाच्या सूरजला केरबा सुताराच्या ओंजळीत टाकून कांता अवघ्या विसाव्यातच कायमची देवाघरी निघून गेली. दोघे बापलेक आणि कमरेत वाकलेली त्याची म्हातारी आई हौसाबाई असे तिघेच त्या घरात उरले होते. कांतानंतर 3 महिने कसपटासारखे सहज उडून गेले. म्हातारी हौसाबाई तसं दोघांचं चांगलं बघायचे, पण तरीही केरबाने दुसरं लग्न करावं म्हणून तिने केरबाची पाठच धरली. एक दिवस तिने हट्टच केला, ऐक ऐक की केरबा, घरात बाई माणूस पाहिजे बघ, तिच्याशिवाय घराला घरपण येत नाही र. म्या अशी अजून किती दिवस जगणार त्या देवालाच ठाव. तवा ऐकन बांध परतून लगीन गाठ. सूरजचं हाल होत्यात र. हौसाबाईने फाटका पदर डोळ्याला लावला. आईला समजावत केरबाने अखेर मौन सोडलं. म्हणाला, हे बघ माय, सूरजला सावत्र आई नको. शहाण्या पुरुषानं पुन्हा भोवल्यावर चढू नये, नाहीतर इस्फोट होतंय बघ त्याच्या आयुष्याचा. तवा तू माझ्या मागं लागणं, तवा तू माझ्या मागं लागू नगस. म्या नाही दुसरी बाई आणणार. अरे मग आयुष्य एकलाच कसा काय काढणार तू कांताच्या आठवणीवर? आणि मग तू अन सूरज हायसा की, मग कशाला पाहिजे दुसरं लगीन? केरबा, मला कळना झाले तुझं काय बी. जास्त विचार करू नगस. तू फकस्त सूरजची काळजी घे, बाकी म्या बघतो. आता वाढ लवकर, तालुक्याला जायचं हाय, एक काम आलंय हातात कंत्राट्याचं, आज भेटायला बोलवलंय, तवा वाढ बिगी बिगी. हौसाबाईने पुन्हा लग्नाचा विषय केरबापुढे काढला नाही. आईची आठवण आली की सूरज भोकांड पसरायचा. त्याला शांत करताना दोघांचीही तारांबळ उडायची, पण तोही काही ऐकायचा नाही. मग 4 दिवस कुठे मामाकडे ने, मावशीकडेच सोडून ये, अशा चक्रा सुरू व्हायच्या. केरबा पेशाने सुतार होता, त्यामुळे मिळेल तसं आणि कुठेही लांबच्या गावी तो कामानिमित्त जायचा. कधी कधी रात्री उशिरा घरी यायचा. तेव्हा हे दोघे आजी नातू त्याची वाट बघत बसलेले असायचे.
मध्येच कधी म्हातारी आजारी पडली तर केरबाला काम थांबवावं लागायचं. मग घरी राहून दोघांचं करावं लागायचं. त्याची दमछाक शेजारचे पाहायचे. त्यांनी पण त्याला समजावून बघितलं, पण गडी काही बदला नाही. शेवटी मारुतीनेच पुढाकार घेतला. गावात गेल्या 2 वर्षापासून डोंगर पोखरून माती व खडी काढायचं काम चालू झालेलं. त्या कामावरच मारुतीला मुकादमाचं काम भेटलं होतं. त्या 2 वर्षात सतत तालुक्याला आणि शहरात जावं लागल्याने त्याच्या भरपूर ओळखी झालेल्या. मजुरांची इत्यंभूत त्याला माहिती होती. म्हणून त्याने असं एक स्थळ सुचवलं ज्याचा कोणालाच त्रास होणार नव्हता. हौसाबाईलाही ते स्थळ आवडलं, कारण तिला घरकाम करणारी आणि घर सांभाळणारी सून हवी होती. तर केरबाला मुकाट्याने त्याच्या मुलाची व्यवस्थित काळजी घेणारी आई आणि त्याच्या सोयीसाठी बायको हवी होती. पुन्हा एकदा केरबा बोहल्यावर चढायला सज्ज झाला. लागलीच मारुतीबरोबर जाऊन त्याने स्थळ बघितलं आणि सुपारी फोडूनच गावी परतला. 15 दिवसांनी तो लग्न करून त्याच्या नव्या बायकोला म्हणजेच नंदाला त्याच्या उजाडलेल्या घरी घेऊन आला. म्हातारीने भाकर तुकडा ओवाळून दूर फिरकावला. ये बाई, लक्ष्मीच्या पावलानं घरात ये. नंदाने मापटं ओलांडून आत पाय टाकला आणि केरबाचं घर पुन्हा एकदा उजळून निघालं. 2.5 वर्षाच्या सूरजने नव्या आईला आई आई म्हणत बोबडी हाक मारली. एकदा, दोनदा, तीनदा, पण नंदाने साथ घातली नाही. ती बापडी आपलं नवं घर निहाळत होती. मग केरबानेच मध्यस्थी करून नंदाचं लक्ष सूरजकडे वळवलं. तिनंही त्या बछड्याला प्रेमाने जवळ घेतलं, खूप लाड केले. बोलली मात्र काहीच नाही, कारण दुर्दैवाने जन्मताच नंदा मुकी आणि बहिरी होती. तिच्या या व्यंगामुळेच सुंदर असूनही पंचवीसी उलटून गेली तरी कोणीही तिच्याशी लग्न करायला तयार नव्हतं. गरिबीत वाढलेली गरीब स्वभावाची नंदा, पडेल ते काम करणारी, त्यात आणि शिक्षणाचा अभाव. मग आई वडिलांनीही मागचा पुढचा विचार न करता एका बीजवराशी तिचं लग्न लावून दिलं. तुझ्या नशिबी हेच लिवले हे पाठवणी करताना खुनेनंच तिच्या आईने भरलेल्या डोळ्यांनी ठासून सांगितलं होतं. तिनेही ते मुकाट्याने सहज मान्य केलं आणि आईची गळाभेट घेऊन केरबाच्या पावलावर पावलं ठेवूनच त्याच्या घरी आली होती. केरबाचा संसार ती मुक्यानेच बहरत होती.
हौसाबाई वैतागायची, कारण दोघींनाही एकमेकींची भाषाच कळायची नाही. सूरज तर खूप वेळा कपाळावर हात मारून घ्यायचा आणि फिदी फिदी हसायचा. तरीही नंदा खाली मान घालून मुकाट्याने सगळं काम करायची. कधी केरबाकडे कसलीच तक्रार तिने केली नाही किंवा कधी कुठला हट्टही केला नाही. म्हातारीचे पाय चेपून द्यायची, सूरजचं संगोपन व्यवस्थित करायची आणि केरबाचा थकवाही घालवायची. तोही जमेल तसं तिला खुश ठेवायचा. संसाराचा वेल गरिबीतच का होईना बहरत होता. चौघेही एकमेकांच्या सहवासात आनंदाने आणि नांदत होते. सूरज 4 वर्षाचा झाला आणि इथे नंदाची पाळी चुकली. मनोमन नंदा सुखावली, पण क्षणभरच. केरबा तिला घाईघाईतच सरकारी दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरने ती गरोदर असल्याचं निदान करताच नंदा लाजली आणि मात्र केरबाने नंदासारखी आजारी पडत असल्याचं कारण सांगून इतक्यात मूल नको असं डॉक्टरांना कळवलं. तिला त्रास होईल अजूनही झालं नाही. घरात म्हातारी आई सतत आजारी असते, तिचंही नंदालाच करावं लागतं. अशा अनेक सबबी पुढे करून केरबाने तो नुकताच येऊ घातलेला गर्भ पाडायला सांगितला. एकतर मुकी आणि त्यातही मेली तिला हे संभाषण समजलंच नाही, परंतु काहीतरी भयंकर आपल्याबरोबर घडणार आहे अशी चाहूल तिला लागली आणि घडलंही तसंच. नंदा ढासळली. तिच्या मनाचे आणि तनाचे हाल हाल झाले. आई होण्याचं स्वप्न कापरासारखं उडून गेलं. रात्री उशिरा दोघे घरी पोहोचले. नंदा न जेवताच तशीच पोटात पाय घेऊन हमसून हमसून रडू लागली आणि ती तशीच झोपी गेली. तिला कळलं सुद्धा नाही. सकाळी उशिरा तिला जाग आली तेव्हा केरबा तिच्यासाठी चहा घेऊन आला. चहा देत तिला खुनेनच, काल तुला डॉक्टराकडं नेलेलं ते आईला आणि बाहेर कुणाला बोलू नगस असं व्यवस्थित समजावून कामानिमित्त निघून गेला. तिनेही होकारार्थी मान डोलावली. केरबा तिच्याशी असं का वागला हेच नंदाला कळत नव्हतं. रस्त्यातही काहीच बोलला नव्हता. खूप प्रेम करत होता तिच्यावर, पण असं का वागला होता हेच तिला उमगत नव्हतं. असह्य वेदना तिला होत होत्या, पण सांगणार कोणाला? तशीच कामाला लागली. 3 महिने डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली होती, म्हणून केरबा तिच्यापासून लांबच झोपत होता. पूर्वीसारखंच सगळं सुरळीत चालू झालं, जणू काही घडलंच नव्हतं. नंदा सगळ्या यातना विसरून सूरजची देखभाल करू लागली. बघता बघता 3 महिने संपले.
केरबाने तिला अलगद जवळ घेतलं. तीही तितक्याच प्रेमाने त्याच्या मिठीत शिरली, सगळं विसरून. दुसऱ्या दिवशी केरबाने तिला एक गोळी दिली, जी तिने मुखाट्याने घेतली. ही गोळी रोज एक घ्यायची, डोस चुकवायचा नाही. पाळी आली तरी बी गोळी घ्यायला इसरायचं नाही, असं त्याने व्यवस्थित खुनेनंच तिला समजावून सांगितलं. तिनेही त्याच्यावर मुकाट्याने विश्वास ठेवला आणि गोळ्या घ्यायला सुरुवात केली. मग हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू राहिला. त्यात कधीच खंड पडला नाही. सूरज आतासा 10 वर्षाचा झाला. नंदा मात्र व्रतवैकल्य करतच राहिली, परंतु तिची पाळी कधीच चुकली नाही. दोघांचेही केस पिकू लागले. सूरज 16 वर्षाचा झाला. कॉलेज कुमार झाला आता तो. त्याच्या वाढत्या वयाबरोबर त्याचा हट्ट, त्याच्या मागण्या आणि त्याचा रागही वाढत गेला. सगळं काही वेळेवर आणि जागेवर त्याला हवं असायचं. पण त्या मुक्या बहिऱ्या आईला काही केल्या जमायचं नाही, कारण म्हातारी हौसाबाई जास्त वेळ अंथरुणावरच पडून राहायची. तिचं सगळं जागेवरच करावं लागायचं नंदाला. मात्र वैतागलेला सूरज तिला ए मुके, ए बहिरे अशाच हाका मारायचा. तिचा खूप रागराग करायचा. तिच्या जेवणालाही तो नाव ठेवायचा. नंदा बिचारी चुलीपुढे आसवं गाळत बसायची. पोटी मूल नव्हतं म्हणून स्वतःला अभागी समजायची. मात्र गोळ्या घेण्याबद्दल तिच्या मनात कधीच शंकेची पाल चुकचुकली नाही. गावात पाऊस व्यवस्थित पडला नव्हता म्हणून पाणी कपात चालू झाली होती. नंदा आणि काही शेजारण्या लांब विहिरीवरून रोज पाणी आणायच्या. एक दिवस शेजारची रेखा तिच्या 8 महिन्याच्या बाळाला घेऊनच विहिरीवर पाणी भरायला आली होती. नंदाने त्या मुलाचे खूप लाड केले व परत त्याला त्याच्या आईजवळ दिलं. ते मूलही खूप खेळकर होतं. कुठे केस ओढ, कुठे पदर ओढ असं त्याचं चाललेलं होतं. रेखाचा बटवा दिसताच त्याने हिसक्याने तो बटवाच तिच्या चोळीतून बाहेर काढला आणि खाली पडला. काही पैसे आणि गोळ्याचं एक पॅकेट बटव्यातून बाहेर पडलं. नंदानेच सगळं उचलून बटव्यात घातलं आणि रेखाकडे देत त्या गोळ्यांच्या पाकिटाचं नीट तपासत रेखाला खुनेनंच विचारलं, कारण तीही ह्याच गोळ्या केरबाच्या सल्ल्याने घेत होती. रेखा मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच डोस पूर्ण करत होती. नंदाने रेखाला सविस्तर माहिती खुनेनंच विचारली आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. रेखाचा एक एक शब्द नंदा व्याकुळ नजरेने ऐकत होती.
रेखा म्हणाली, पहिल्या मुलाच्या पाठीवर लगेच दुसरं मूल नको म्हणून डॉक्टरांनी मला 3 महिने या गोळ्या घ्यायला सांगितलंय आणि पुन्हा 3 महिने गॅप घेऊन परत गोळ्या चालू करा असं म्हटलंय. आणि जर दुसरं मूल हवं असेल तर गोळ्या थांबवायच्या. बरं, या गोळ्या सतत घ्यायच्या नाहीत बरं का, नाहीतर गर्भ राहत नाही म्हणाले डॉक्टर. पण तू का गं विचारतीस? अशा गोळ्या सतत घेतल्याने गर्भ राहत नाही एवढंच काय त्या नंदाला रेखाच्या बोलण्यावरून कळालं. तिच्या घशाला आता कोरड पडली होती. रेखाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नंदा तिथे थांबलीच नाही. केरबाने खूप मोठा विश्वासघात केला होता तिचा. ज्या गोष्टीसाठी ती स्वतःला कमनशिबी समजत होती त्याच गोष्टीपासून केरबाने तिला लांब ठेवलं होतं, आई होण्यापासून वंचित ठेवलं होतं. पण का? हाच प्रश्न विचारायला ती रिकामी घागर घेऊन तशीच माघारी रडत रडत पळत सुटली. स्वयंपाकघरातल्या फळीवर ठेवलेल्या पितळी डब्यातून गोळ्यांची पाकिटं काढून ती बाहेर अंगणात लाकूड तासण्यात गुंग असणाऱ्या केरबाच्या नाकासमोर नाचवत थरथर हातवारे करत आणि रडत त्याला जाब विचारत होती. तिच्या वैतागलेल्या मुक्या हाव भावाला बघून तो गोंधळला, पण क्षणभरच स्वतःला सावरत तिच्या दंडाला पकडून जवळजवळ ओढतच तिला आत नेत तिच्यावर खेकसला. तिच्या शब्दात तिला समजेल अशा भाषेतच त्याने सांगितलं की मला तुझ्या पोटची मुकी बहिरी मुलं नको होती. मला असंच वाटतंय की तुझ्यासारखीच तू व्यंग असलेली मुकी बहिरी मुलं जन्माला घालशील आणि तसं झालं तर निभावणं मुश्किल होईल. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सूरजवरचं तुझं लक्ष कमी झालं असतं, त्याला सावत्रपणाची वागणूक दिली असतीस तू. नको नको तो सावत्र भावा बहिणीचा त्रास त्याला. तिसरं म्हणजे या घरची गरिबी परिस्थिती. जिथं चौघांचंच अवघड हाय तिथं आणखीन एक पोट नको होतं मला, म्हणून तुला आई होण्यापासूनच वंचित ठेवलं मी. त्यात माझं काय बी चुकलं नाही, समजलं? एक एक शब्द फाटक्या कानांनी नंदा ऐकत होती. या सर्व कारणामुळेच गेली 12 वर्ष केरबाने नंदाला आई होण्यापासून वंचित ठेवलं होतं व ठेवणार होता. इतकंच नव्हे तर जर तू त्या गोळ्या खाणं बंद केलीस तर तुला कायमचं माहेरी पाठवीन हे तू लक्षात ठेव, अशी खरमरीत धमकी वजा करार करूनच केरबा त्याच्या कामासाठी निघून गेला होता. कायमचं माहेरी जाणं नंदाला कधीच परवडणारं नव्हतं. म्हणून या घरात राहायचं असेल तर केरबा सांगेल तसं तिला मुकाट्याने मान्य करावंच लागणार होतं.
केरबाच्या लेखी नंदाच्या भावना शून्य होत्या, म्हणजेच तिचं शोषणही होणार होतं आणि तिला आईसुद्धा होऊ द्यायचं नव्हतं. असंच धोरण आजपर्यंत नंदाच्या विचाराने अंधू असलेल्या तिच्या नवऱ्याने अवलंबलं होतं. किळस आली स्वतःच्या जगण्याची नंदाला आणि व्यंगाचा रागही आला. चुलीपुढे बसून ऊर बडवून ती जोरजोरात रडत होती. मात्र तिचा आवाज भिंतींना सुद्धा ऐकू जात नव्हता. अविचाराचं व्यंग केरबाच्या डोक्यात भिनलं गेलं होतं. तिला मात्र रोज त्याला सामोरं जावं लागणार होतं. तिच्या व्यंगाने तिला हतबल केलं होतं. तिने मुठी आवळल्या आणि रागारागाने गोळ्याची पॅकेटं धडधड त्या चुलीत फेकून दिल्या. मात्र तिच्या फाटक्या नशिबामुळे आता फारच उशीर झाला होता. तुम्हाला काय वाटतं या कथेबद्दल? केरबा नंदासोबत जो वागला ते योग्य होतं का? तिला आई होण्यापासून वंचित ठेवला होता. केरबा नंदासोबत जे काही वागला ते योग्य होतं का? तिला तिच्या आईपणापासून केरबाने तिला दूर ठेवलं होतं. केरबा असं नको वागायला होता. तुम्हाला काय वाटतं या कथेबद्दल? तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन कथेसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.